नमस्कार मित्रांनो, Sb मिशन स्पर्धा परीक्षा या चॅनेलवर आपलं स्वागत आहे. सर्वांसाठी खूप महत्त्वाची माहिती आहे. आपल्या सर्वांचे लाडके गरिबांचे कैवारी विठ्ठल कांगणे सर आपल्यासाठी खास ऑफर घेऊन आले आहेत. होतकरू तसेच गरीब विद्यार्थी, त्यांची आर्थिक परिस्थिती खूपच बिकट आहे, त्यांच्यासाठी ज्या विद्यार्थ्यांना कोणताही क्लास लावण्यासाठी फी मिळत नाही, घरातली परिस्थिती खूपच वाईट आहे, तसेच आपण शहरात जाऊन क्लास लावू शकत नाही, अशा विद्यार्थ्यांसाठी कांगणे सरांनी खास संधी दिली आहे. त्या संधीचं सोनं कसं करता येईल हे आपण बघायचं आहे. मित्रांनो, सध्याच्या काळात कोणताही क्लासवाला एवढी कमी फी ठेवून क्लास चालवत नाही, परंतु आपले गरिबांचे कैवारी कांगणे सर त्यांच्या मनापासून त्यांनी गरिबांच्या मुलांचं कसं चांगलं होईल हे करण्यासाठी त्यांनी हा खास संधी तुम्हाला दिलेली आहे. त्याचं सोनं करा मित्रांनो. बघा मित्रांनो, सरांनी 15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिवसानिमित्त 15 रुपयात बॅच गरीब होतकरू मुलांसाठी मोलाची संधी अशी सरांनी उपलब्ध करून दिलेली आहे. तरी याचा सर्वांनी 15 ऑगस्ट रोजी फायदा घ्यावा. तसेच दुसऱ्या दिवशी म्हणजेच 16 ऑगस्ट, 16 ऑगस्ट रोजी 16 रुपयात बॅच स्वामी विवेकानंद अकादमी तसेच गरिबांचे कैवारी कांगणे सर विके क्लास यांनी उपलब्ध करून दिलेली आहे. त्यानंतर शेवटचा दिवस म्हणजे 17 ऑगस्ट. 17 ऑगस्ट म्हणजे हा सरांचा खास दिवस. विठ्ठल कांगणे सरांच्या वाढदिवसानिमित्त स्पेशल ऑफर ठेवण्यात आलेली आहे. 17 ऑगस्ट रोजी 17 रुपयात बॅच देण्यात आलेली आहे. या 3 दिवसाच्या ऑफरचा आपण खरंच फायदा घ्या. तसेच आपले मित्र, परिवारातले आपले भाऊ बहीण यांना या संधीचा फायदा घेण्यासाठी त्यांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा, त्यांच्यापर्यंत ही माहिती पोहोचवा. vk class app download करण्यासाठी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक टाकण्यात आलेली आहे, तिथून आपण ॲप डाउनलोड करू शकता. तसेच विठ्ठल कांगणे सरांचे मनापासून खूप खूप आभार. गरीब होतकरू मुलांसाठी असेच कार्य करत राहा ही विनंती. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी तसेच नवीन जाहिराती बघण्यासाठी आपल्या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा, शेअर करा, फॉलो करा आणि लाईक करा. जय हिंद मित्रांनो.